सामान्यकाळातील 14वा रविवार, वर्ष दुसरे. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आपल्या मुलांचं वाईट व्हावं असं कधीच कोणत्याही पालकांना वाटत नाही. कोणीही पालक आपल्या मुलांचं कधी वाईट चिंतित नाही, इच्छित नाही. आपल्या मुलाचं नेहमी भलं व्हावं, जीवनामध्ये आपली मुलं नेहमी सुखी, समाधानी, आनंदी असावी, आपली मुलं नेहमी सन्मार्गावर चालावीत, आयुष्यामध्ये खूप खूप पुढे जावेत, आपल्या कुटुंबाचं, आपल्या खानदानाचं नाव त्यांनी रोशन करावं, उज्ज्वल करावं. आपली ही मुलं नेहमी आपल्या आज्ञेमध्ये असावीत अशी बहुतेक पालकांची इच्छा असते, अपेक्षा असते आणि त्यासाठी बहुतेक सर्व पालक प्रामाणिकपणे प्रयत्न, त्यांच्या परीने श्रम, काबाड कष्ट त्यांचे चालूच असतात. आपल्या परीनं मुलांना जे जे काही हवं असतं ते वेळोवेळी देत असतात, त्यांची काळजी घेतात, त्यांचं संगोपन करतात, अगदी मनापासून त्यांना जपतात. परंतु जेव्हा आपली मुलं आपलं ऐकत नाहीत, आपल्या मनाविरुद्ध किंवा इच्छेविरुद्ध आचरण करतात, आपल्या विचारांची, आपल्या अस्तित्वाची, आपल्या भावनांची आणि मतांची कधी कदर करत नाहीत, आपणास आदर दाखवत नाहीत, आपल्या इच्छेप्रमाणे आम्ही अपेक्षेप्रमाणे वर्तन करत नाहीत, तेव्हा आईवडिलांना खूप वाईट वाटतं. त्यांच्या भावना, त्यांचं मन दुखावलं जातं. मुलांच्या हितासाठी जे काही चांगलं आहे आणि ही गोष्ट कधी मुलांनी ऐकली नाही तर अंतर्यामी पालकांना खूप वेदना होतात, दुःख होतं आणि त्रास होतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, इस्रायल जनता परमेश्वराची निवडलेली आणि परमेश्वराला प्रिय असलेली माणसं, परमेश्वरानं त्यांच्यावरती अगदी जीवापासून मनापासून अतोनात असं प्रेम केलं, त्यांची काळजी घेतली, त्यांचं संरक्षण केलं, संकटकाळी त्यांच्या गरजांकडे लक्ष दिलं. ही इस्रायली माणसं परमेश्वराचे ऋण, परमेश्वराचे उपकार विसरून स्वतःच्या मनमानीप्रमाणे आचरण करीत होते, परमेश्वराच्या शिकवणुकीची कदर करीत नव्हते. वाईट आणि दुष्कर्मी आचरण करून ते परमेश्वराला दुखावत होते, वेठीस धरत होते.
संदेष्ट्याकरवी परमेश्वराकडून आलेल्या वाणीकडे दुर्लक्ष करीत होते, परमेश्वराची वचने ऐकत नव्हते. अशा या वास्तवतेमध्ये खिन्न आणि दुःखी झालेला तो परमेश्वर यहेस्केल संदेष्ट्याला इस्रायल जनतेकडे आपले वचन घेऊन आजच्या वाचनामध्ये पाठवतो. परमेश्वर आजच्या वाचनामध्ये यहेस्केलास म्हणतो, माझ्या निवडलेल्या लोकांचे हे वंशज उद्धट आणि कठीण हृदयाचे आहेत आणि हे मला ठाऊक आहे, आणि तरीही मी तुला त्यांच्याकडे पाठवतो. मला माहीत आहे ते तुझे ऐकणार नाहीत, ते तुला जुमानणार नाहीत, ते तुझ्याकडे लक्ष देणार नाहीत. ते तुझे ऐको किंवा न ऐकोत, पण निदान मी तुला त्यांच्याकडे पाठवलेलं होतं हे त्यांना कळायला हवं, हे त्यांना समजायला हवं. ते वाईट वागून देखील मी त्यांच्यावरती प्रेम करतो याची जाणीव त्यांना व्हायला हवी. संदेष्टे प्रवक्ते पाठवून हे इस्रायल जनता आपले ऐकत नाहीत, आपणा जुमानत नाहीत, निदान माझ्या पुत्राचे तरी ऐकतील या अपेक्षेनं, या आशेनं परमेश्वरानं आपला एकमेव पुत्र प्रभू येशू ख्रिस्त या जगात पाठवला. निदान हे इस्रायल वंशज त्याचा तरी मान राखतील, निदान त्याचा तरी आदर करतील, निदान त्याला तरी स्वीकारतील, त्याच्या मुखामधून बाहेर पडणारी ती वचनं ऐकतील. पण परमेश्वराच्या देवपुत्रालाही चांगली वागणूक इस्रायल जनतेकडून मिळाली नाही. कधी अपमान तर कधी अवहेलना, कधी विडंबना तर कधी बदनामी, कधी कधी शारीरिक, मानसिक आणि भावनिक छळाला देखील प्रभू येशू ख्रिस्ताला सामोरे जावं लागलं. प्रभू येशूच्या मुखामधून बाहेर पडणाऱ्या वचनाविषयी, त्याच्याकडे असलेल्या ज्ञानाविषयी देखील आक्षेप आणि निषेध व्यक्त करण्यात आला. प्रभूच्या हातून घडणाऱ्या महत्कृत्यांकडे देखील त्यांनी संशयीच्या चौकटीमधून पाहिले. अरे हा सुतार त्या देवपुत्राची आई आणि बाप देखील काढायला या इस्रायल वंशजांनी कमी केले नाही. एवढ्या खालच्या दर्जाला आणि खालच्या पातळीला ते गेले. अरे अमुकाचा मुलगा, अमुक याचे भाऊ आणि बहीण, हा कोण आम्हाला शिकवणार, हा कोण आम्हाला सांगणार, याला हा अधिकार कोणी दिला, असे ते तर्क वितर्क करून प्रभू येशू ख्रिस्ताविषयी आपापसामध्ये कुजबुजू लागले.
त्याच्या विरोधामध्ये बोलू लागले, त्याच्या विरोधात गेले. आपलीच लोक, आपण आपल्या लोकांसाठी चांगलं करून, त्यांच्याबरोबर चांगलं बोलून ते आपला स्वीकार करत नाहीत, आपल्यावरती विश्वास ठेवत नाहीत. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त नक्कीच दुखावला. अति क्लेशाने, अति वेदनेमधून आजच्या शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, संदेष्ट्याचा स्वीकार होत नाही त्याच्या गावात असं नाही, पण स्वतःचे लोक त्याचा स्वीकार करत नाहीत, त्याचे ऐकत नाहीत. ही शोकांतिका आहे, हे दुर्दैव आहे. अशा या मानवी प्रवृत्तीचा प्रभू येशू ख्रिस्त आजच्या शुभवर्तमानामध्ये जाहीर निषेध करतो. पौल करिंथकरास आध्यात्मिक मार्गदर्शन करताना म्हणतो, लोभ, मोह, अडचणी, संकटे, मानवामधील वाईट वृत्ती, मानवामध्ये असलेली वाईट प्रवृत्ती, त्याच्यामध्ये असलेला दुबळेपणा, अशक्तपणा हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतो. प्रत्येक माणूस या मानवी पापी प्रवृत्तीवरती, मानवी दुर्बलतेवरती, अशक्तपणावरती विजय मिळवण्यासाठी, त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी, या वाईट गोष्टीचा, वाईट शक्तीचा, वाईट सवयीचा बिमोड, नायनाट आणि सामना करण्यासाठी, या सगळ्या गोष्टी आपल्या नियंत्रणाखाली आणि संयमाखाली आणण्यासाठी पौल हा स्वतःच्या अनुभवामधून आजच्या वाचनामध्ये आपणास सांगतो की परमेश्वरानं प्रत्येकाला ईश्वरी कृपा, ईश्वरी सामर्थ्य, त्याच्या सामर्थ्याची छाया ही दिलेली आहे. या सर्व वाईट गोष्टीपासून, वाईट व्यसनापासून, वाईट सवयीपासून ही ईश्वरी शक्ती, ईश्वरी सामर्थ्य आणि ईश्वरी कृपा आपणा सर्वांना मुक्त करावयास, आपणा सर्वांना तारावयास, आपणा सर्वांना परिपूर्ण करण्यास समर्थ आहे. My grace is sufficient and enough for you. कारण जेव्हा मी अशक्त असतो तेव्हाच मी खऱ्या अर्थाने सशक्त असतो. कारण मानवी दुर्बलतेवरती मात करण्यासाठी ईश्वरी कृपा नेहमीच आपल्या सोबत असते, आपल्या सहवासामध्ये वास करीत असते. आमेन.